हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण वर्तुळ हा घटक पाहत आहोत. वर्तुळावरील काही आपण नमुना प्रश्न या ठिकाणी सोडवण्यासाठी घेतले आहेत. हा प्रश्न आकृतीसह लिहून घ्यायचा आहे. पहा, सोबतच्या आकृतीमध्ये रेख AB एकरूप रेख AC, म्हणजे AB आणि AC या बाजू एकरूप आहेत आणि अँगल ABC हा 70 अंशाचा दिलेला आहे. तर अँगल BDC हा किती अंशाचा येईल असा प्रश्न विचारलेला आहे. आता ABC हा 70 अंशाचा आहे, मी या ठिकाणी लिहितो. आता या ठिकाणी पहा, अँगल ABC या अँगलमध्ये हा आपण अँगल वेगळा गिरवूया, म्हणजे तो तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. हा जो ट्रायंगल आहे, हा ट्रायंगल जो आहे, हा ट्रायंगल समद्विभुज त्रिकोण आहे. समद्विभुज याचा अर्थ ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप असतात त्याला समद्विभुज त्रिकोण असं म्हणतात. मग ट्रायंगल ABC हा समद्विभुज त्रिकोण आहे. हा समद्विभुज त्रिकोण आहे. आता समद्विभुज याचे नियम काय आहेत पहा. समद्विभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोणामध्ये ज्या बाजू एकरूप असतात त्या एकरूप बाजूसमोरील कोन एकरूप असतात. पहा, समद्विभुज त्रिकोणामध्ये त्यांच्या दोन बाजू एकरूप असतात. आणि दुसरा एक नियम आहे, समद्विभुज म्हणजे गुणधर्म आहे. समद्विभुज त्रिकोणामधील ज्या बाजू एकरूप आहेत त्या समोरील कोन एकरूप असतात. मग आपल्याला AB ही एक बाजू आणि AC ही एक बाजू एकरूप आहे. मग आपल्याला AC या बाजूच्या समोरील कोन दिलेला आहे 70 अंशाचा. यावरून आपण AB या बाजूसमोरील कोनाचंही माप काढू शकतो. किती अंशाचं येईल? 70 अंशाचं. का येईल? तर समद्विभुज त्रिकोणातील एकरूप बाजूसमोरील कोनही एकरूप असतात. हा नियम महत्त्वाचा गुणधर्म सांगता आला पाहिजे. म्हणजे आपल्याला अँगल ट्रायंगल ABC मध्ये अँगल एचं माप आपण काढायचं आपल्याला. अँगल बी याचं माप दिलेलं आहे 70 अंश अधिक अँगल सी याचं माप 70 अंश, म्हणजे 70 आणि 70 140 अंश झालं. आता ट्रायंगलच्या तीनही कोणाची मापांची बेरीज 180 अंश असते. मग 180 मधून हा 140 अंश वजा केले तर आपल्याला अँगल कोणता काढता येईल? अँगल एचं माप, म्हणजे अँगल BAC किंवा CAB बरोबर 180 मधनं 40 अंश गेलं, 180 मधून 40 अंश वजा केलं तर उत्तर किती येणार आहे? 180 अंश वजा 40 अंश बरोबर ट्रायंगल अँगल BAC बरोबर 40 अंशाचा आहे. म्हणजे प्रत्येक या ट्रायंगलमधील अँगल एचं माप आपल्याला सांगता येते 40 अंश. ओके, आता बारकाईनं काय पाहायचंय पहा. पहा, अँगल BAC, angle BAC हा कंस BAC, कंस BAC ने तयार झालेला आहे, कंस BAC ने तयार झालेला आहे. म्हणजेच आपल्याला एक नियम आपण पाहिलेला आहे की एकाच कंसाने तयार होणारे सर्व कोन एकरूप असतात. किंवा पहा, कंस BAC या कंसामध्ये तयार झालेला कोन कोणता आहे? अँगल BAC आणि अँगल BDC, angle BDC हा देखील कंस BAC ने तयार झालेला आहे. मग जर अँगल BAC चं माप 40 अंश असेल तर अँगल BDC चे माप किती असणार आहे? 40 अंश असणार आहे. का? एकाच कंसाने तयार झालेले कोन आहेत. किंवा या ठिकाणी आपण जर नाव दिलं, याला जर आपण नाव दिलं BXC, कंस BXC ने तयार झालेले कोन किंवा BXC चे परिघीय कोन आहेत. म्हणून जर अँगल BAC आणि BDC हे दोन्हीही कोन जर एकाच कंसाने तयार होत असतील, म्हणजे BXC या कंसाने तयार होतात, म्हणून BAC 40 अंश असेल तर BDC देखील 40 अंशाचा येणार आहे. आणि आपल्याला विचारलेला हाच आहे की BDC किती, BDC चं माप किती येणार आहे? 40 अंश आपल्याला उत्तर येणार आहे. किंवा तुम्ही एकाच कंसामध्ये तयार झालेले कोन. म्हणजे आपण पहा, आपण काय पहिल्यांदा शब्द वापरला, एकाच कंसाने तयार झालेले कोन. म्हणजे BXC या कंसानेच BAC आणि BDC हे दोन्ही कोन तयार झालेत, म्हणून दोन्ही कोन एकाच मापाचे असतील. किंवा दुसऱ्या पद्धतीने आपण हेच काय म्हणू शकतो, एकाच कंसात तयार झालेले कोन. म्हणजे BAC हा जर कंस धरला तर या कंसामध्ये तयार झालेला BAC आणि BDC हे दोन्ही एकाच कंसात तयार झालेले कोन आहेत, म्हणून ते एकरूप असतील. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हा प्रश्न सोडवता आला पाहिजे. आपण हा व्यवस्थित समजला असेल, मला कमेंट्स टाकत चला, लाईक करा, शेअर करा आणि सबमिट करत चला. चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न, सोबतच्या आकृतीमध्ये ओ हा वर्तुळाचा केंद्र आहे आणि याच्यामध्ये मेजर ऑफ अँगल ADC 60 अंशाचा दिलेला आहे. मेजर ऑफ अँगल ADC हा संपूर्ण कोन जो आहे तो 60 अंशाचा दिलेला आहे. संपूर्ण कोन आहे BADC 60 अंशाचा आहे. तर आपल्याला विचारलेला आहे DBC, DBC हा विचारलेला आहे आपल्याला छोटा. आता या ठिकाणी पहा, एक महत्वाचं पहा, याच्यामध्ये ओ हा वर्तुळाचा केंद्र आहे हे समजून घ्या. ओ वर्तुळाचा केंद्र आहे म्हणजेच BD काय येणार आहे, BD हा व्यास येणार आहे. BD हा काय असणार आहे, व्यास असणार आहे. किंवा सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास असणार आहे. म्हणजे या BD या व्यासाने हे दोन जे BD या व्यासाने वर्तुळाचे दोन भाग झाले, म्हणजे दोन्ही काय झालेले आहेत, अर्धवर्तुळ. दोन्ही काय तयार झालेले आहेत, अर्धवर्तुळ तयार झालेले आहेत. आता इथं आपल्याला एक नियम माहिती आहे, आपण नियम शिकलेलो आहोत, गुणधर्म शिकलेलो आहोत की अर्धवर्तुळातील सर्व कोन 90 अंशाचे असतात. अर्धवर्तुळातील सर्व कोन 90 अंशाचे असतात. BD या व्यासामुळे जी दोन अर्धवर्तुळं झालेली आहेत त्यावरून आपल्याला दोन कोनांची मापं सांगता येतात. म्हणजे अँगल सीचं माप आपल्याला सांगता येईल, अँगल एचंही माप सांगता येईल. अँगल ए 90 डिग्रीचा असणार आहे आणि अँगल सी हा देखील 90 डिग्रीचा असणार आहे. आपल्याला त्याचं माप विचारलेलं नाही आहे आपल्याला, पण आपण काढलेलं आहे. कशासाठी काढलेलं आहे, तर आपल्याला गरजेचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला माहीत की ट्रायंगल BAD, पहा ट्रायंगल BAD यामध्ये एक कोन 90 अंशाचा आहे, म्हणजे अँगल ए 90 अंशाचा आहे आणि लेंथ AB आणि लेंथ AD एकरूप आहे. लेंथ AB आणि AD एकरूप दिलेल्या आहेत. तुम्ही म्हणाल की प्रश्नात दिलेलं नाहीये, पण आकृतीवरती ते दाखवलेलं आहे. मग जर बाजू एकरूप असतील कोणत्याही त्रिकोणामध्ये, म्हणजे हा समद्विभुज त्रिकोण आहे, वरचा BAD एवढाच का आपण त्रिकोणाचा विचार करतोय, आपण खाली अजून आलेलो नाही. आता या ठिकाणी सॉरी पहा, मी इथे AD आणि पुन्हा AD लिहिलं, BA आणि AD, पहा BA आणि AD, BA ही बाजू आणि AD ही बाजू एकरूप आहे, कारण त्यामध्ये त्यांनी दोन्हीवरती सारख्या खुणा दाखवल्यात, याचा अर्थ ते दोन्ही बाजू एकरूप आहे. म्हणजे हा समद्विभुज झाला, एक कोन 90चा आहे. मग आपल्याला अँगल BAD किंवा अँगल ADB हे दोन्हीही काढता येतील, कारण हे दोन्ही कोन कसे आहेत, हे दोन्ही कोन एकरूप असणार आहेत. काय एकरूप असणार आहे, तर तो समद्विभुज त्रिकोण आहे. म्हणून समद्विभुज त्रिकोणाचे ज्या बाजू एकरूप आहेत त्यासमोरील कोन एकरूप असतात. या नियमानुसार अँगल BAD पहा, सॉरी अँगल ABD आणि अँगल ADB, angle ADB हे एकरूप आहेत. अँगल ABD आणि अँगल ADB हे दोन्ही एकरूप आहेत आणि त्रिकोणाच्या तीनही कोनांची बेरीज 90 अंश असते. यावरून आपल्याला अँगल BAD 90 अंशाचा आहे, BAD 90 अंशाचा आहे. मग राहिलेल्या या दोन्ही कोनांची बेरीज किती येणार आहे, 90 अंश येणार आहे, कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज 180 अंश असते. मग ट्रायंगल ABD मधील अँगल A बरोबर 90 अंश आहे आणि B आणि D या दोघांची बेरीज किती असणार आहे, 90 अंश, आणि दोन्ही कोन एकरूप आहेत. मग एका कोनाचं माप कसं काढाल, 90 भागिले 2 केलं तर प्रत्येक कोनाचं माप येणार आहे 45 अंश. म्हणजे अँगल ABD 45 अंशाचा आहे, अँगल ADB हा देखील 45 अंशाचा कोन असणार आहे. ओके, आता आपल्याला या ठिकाणी ADC दिलेला आहे. ADC किती दिलेला आहे, 60 अंशाचा. मग अँगल ADC अँगल ADC मधून जर वरचा आपण ADB वजा केला, अँगल ADB वजा केला तर उत्तर काय येणार आहे? हा संपूर्ण 60 दिला आहे, ADC 60 दिलेला आहे. मग या 60 मधून आपल्याला ADB कितीचा आलेला आहे? 45चा आलेला आहे, तो वजा केला. 60मधनं 45 वजा किती राहिले? 15 अंशाचा. म्हणजे अँगल कोणता आला 15 अंशाचा? BDC. म्हणजे अँगल BDC बरोबर, अँगल BDC बरोबर 15 अंश. आता आपल्याला वरच्या त्रिकोणाचं आपलं काम संपलेलं आहे. आता खालच्या त्रिकोणावरून आपल्याला माप विचारलेलं आहे DBC, ज्या याचं माप विचारलेलं आहे तो पहा, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी DBC या कोनाचं आपल्याला माप विचारलेलं आहे. आता यातलं माहीत आपल्याला आहे BDC याचं माप आहे, हे माप आपल्याला काढलेलं आहे, किती अंशाचं आहे? 15 अंशाचं आहे. आता खालच्या त्रिकोणामध्ये पाहिलं तर खालच्या त्रिकोणामध्ये त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची मापांची बेरीज 180 अंश असते. त्यामधील एक कोन आपल्याला माहीत आहे आणि दुसरा कोन आपल्याला माहीत जरी दिलेला नसला तरी आपण तो सांगू शकतो. तो कोणता आहे? Angle BCD. Angle BCD हा कितीचा असणार आहे? 90 अंशाचा असणार आहे. कारण हा अर्धवर्तुळात तयार झालेला कोन आहे. मग अर्धवर्तुळात तयार झालेला अँगल C बरोबर 90चा आहे. अधिक आपल्याला BDC हा आपण काढलेला आहे, तो 15 अंशाचा आहे. मग त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज 180 अंश असते, त्यातून अँगल BDC आणि अँगल BCD या दोघांची बेरीज वजा केली तर आपल्याला DBC काढता येणार आहे. 90 अधिक 15 105 अंशाचा ह्या दोन कोनांची अँगल C आणि अँगल D यांची बेरीज 105 अंश होणार आहे.
संडात कोणतरी काढून मोकळं
आणि मग आपल्याला अँगल DBC काढायचा आहे आपल्याला.
अगं काही
अँगल DBC बरोबर 180 वजा 105 केलं तर उत्तर 75 अंशाचं येणार आहे.
तुला काय मी येते वाटते का? मी का असं करणार पसरायला येणार. खाली कचरा कर अजून.
आपल्याला विचारलेलं आहे DBC हा 75 अंशाचा येणार आहे. पहा व्यवस्थित समजला का? पहा समजून घेताना पहिल्यांदा O हा वर्तुळ केंद्र आहे, याच्यावरून जी जीवा काढलेली आहे ती व्यास असणार आहे. व्यासामुळे वर्तुळाचे दोन भाग झाले, त्यामुळं अर्धवर्तुळातील सर्व कोन 90 अंशाचे असतात. या नियमानुसार अँगल A आणि अँगल सीचं माप आपण 90 अंश काढलं.
आपल्याला ADC दिलेला आहे, परंतु आपल्याला ADC आपल्याला गरजेचं नाही. आता आपण फक्त अँगल बी आणि अँगल डीची मापं काढणार आहोत. आपल्याला अँगल ए 90 अंशाचा आहे आणि AB आणि AD या बाजू एकरूप आहेत, त्यामुळे त्यासमोरील कोन देखील एकरूप असणार आहेत. म्हणून ABD आणि अँगल ADB एकरूप असणार आहेत. ABD आणि ADB हे दोन्ही एकरूप आहेत, कारण त्यासमोरील बाजू एकरूप आहे. मग वरती एका कोणाचं माप 90 आहे, राहिलेल्या दोन कोणाची बेरीज 90 आहे. 180मधनं 90 गेले 90 आहे. मग हे दोन्ही कोण एकरूप असतील तर 90 भागिले 2 केलं 45 अंशाचा, म्हणजे अँगल ABD 45चा आहे, ADB पण 45 अंशाचा आहे. मग आपल्याला आता खालच्या त्रिकोणामध्ये पाहायचं आहे, अँगल ADC आपल्याला 60चा दिलेला आहे, त्यामधून आपल्याला माहीत असणारा ADB 45 वजा केला तर अँगल BDC हा 15 अंशाचा राहतो. मग आपल्याला खालच्या त्रिकोणामध्ये पाहिलं अँगल C हा 90 अंशाचा आहे, अँगल D म्हणजे BDC हा 15 अंशाचा आहे आणि मग आपल्याला काढायचा DBC. मग त्रिकोणाच्या तिन्ही कोणाची बेरीज 180 अंश, त्यामधनं 90 आणि 15 यांची बेरीज 105 वजा केली असता अँगल DBC हा 75 अंशाचा येणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्यवस्थित समजतंय का प्रत्येक गोष्टीचं? याचा तुम्ही पुन्हा एकदा व्हिडिओ पहा, व्हिडिओ थांबवा, प्रत्येक गोष्ट व्यवस्थित समजून घ्या. कळत नसेल तर मला कमेंट्स टाका, काय अडचण असेल तर बोलत चला. प्रत्येक गोष्ट आपल्याला व्यवस्थित सोडवणं गरजेचं आहे, प्रत्येक गोष्ट आपल्याला व्यवस्थित परफेक्ट समजणं गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, काही आपल्याला अडचण असेल तर आपण कमेंट्स टाकत चला. आपला हा चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि <coughs> सबस्क्राईब करा. चला पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. सोबतच्या आकृतीमध्ये यम हा वर्तुळ केंद्र आहे. आता हे खूप खूप महत्त्वाचं असतं बरं का, यामध्ये दिलेली जी माहिती आहे ही खूप महत्त्वाची. यम हा वर्तुळ केंद्र आहे. रेख MT हा लंब आहे BC या बाजूवर. MT हा BC बाजूवरती लंब टाकलेला आहे. माप दिलेली आहेत आपल्याला, BT बरोबर 4.5 सेंटीमीटर, BT दिलेला आहे 4.5 आणि MT 6 दिलेला आहे. MT हे 6 दिलेलं आहे माप आपल्याला. जी मापं दिलेली आहेत ती जर आपण लिहिली तर आपल्याला लक्षात येतं. आणि आपल्याला विचारलेलं ACचं माप, म्हणजे ACचं माप आपल्याला काढायचं आहे. आता कसं काढू शकतो पहा. एक पहिल्यांदा हे 4.5 BT असेल तर TC हे देखील 4.5 असणार आहे. कोणत्या नियमानुसार?
तर वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो या नियमानुसार BT जर 4.5 असेल तर TC देखील 4.5 असणार आहे. म्हणजे BCचं संपूर्ण माप आपलं एकंदर किती होणार आहे? हे माप 9 सेंटीमीटर होणार आहे. आणि आपल्याला आता मला सांगा, M हा वर्तुळ केंद्र दिलेला आहे आणि वर्तुळ केंद्रातून BA किंवा AB ही काय आहे? AB ही जीवा सर्वात मोठी म्हणजे तो व्यास आहे. आपल्याला या ठिकाणी व्यास त्रिज्या आपल्याला ACचं माप काढायचं आहे, परंतु आपल्याला या ठिकाणी 4.5 आणि 6 याच्यावरून आपल्याला कोणती मापं काढता येतील? तर या ठिकाणी लंब टाकलेला आहे, याचा अर्थ तो काटकोन आहे. म्हणजे फक्त आता छोट्या आपल्याला त्रिकोणावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. पहा, छोटा पहा, मी तुम्हाला दाखवतो. या छोट्या त्रिकोणाकडे लक्ष केंद्रित करा. हा काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोणामधील आपल्याला एक बाजू BT दिलेली आहे 4.5 आणि MT ही दिलेली आहे 6. तर आपल्याला याच्यावरून MB याचं माप काढता येईल. कसं काढता येईल? तर काटकोन त्रिकोण आहे म्हणजे 4.5चा वर्ग अधिक 6चा वर्ग केला की याच्यावरून आपल्याला MB म्हणजे त्या वर्तुळाची त्रिज्या काढता येईल. मग 4.5चा वर्ग किती होतो? 5चा वर्ग 25 आणि 4च्या नंतर 5 येतात, 4 5 20, 20.25. आणि 6चा वर्ग किती येतो? 36. याची बेरीज केली तर 56.25 हे कर्णाच्या वर्गाचं माप आहे आणि याचं वर्गमूळ काढावं लागेल. याचं वर्गमूळ काढलं तर किती येईल? 7 8 56 होतात, म्हणजे 7.5. म्हणजे त्रिज्या या वर्तुळाची MB length MB बरोबर आपल्याला येणार आहे 7.5. आता हे सूत्राने आपण सोडवलं. इथे जर तुम्ही हे सूत्र वापरण्याऐवजी जर तुम्ही हा नियम वापरला असता, 3 4 5चं त्रिकूट आहे पहा, 3 4 5चं त्रिकूट पहा बरं, या 3ची दीडपट आहे 4.5, 4ची दीडपट आहे 6, म्हटलं 5ची दीडपट किती येणार आहे? 7.5. म्हणजे हे सर्व करत बसायची गरज नव्हती. म्हणजे हे आपल्या डोक्यात आपल्याला आलं पाहिजे.
वर्तुळाची सर्व गणितं करण्यासाठी फक्त 5 त्रिकुटं पाठ असतील ना तुमची, वर्तुळ असून द्या, पायथागोरस असून द्या, कोणताही प्रश्न पटकन आपल्याला सोडवता येतो. की डायरेक्ट आपण हे 4.5.5 6 म्हणजे 4.5 6 केलं की 7.5 आपण म्हणू शकलो असतो. म्हणजे आपल्याला या ठिकाणी BMचं माप 7.5 आलं असेल तर AB व्यासाचं माप, लेंथ AB म्हणजे त्याला व्यास म्हणू आपण, या व्यासाचं माप किती येणार आहे? 7.5ची दुप्पट 15 सेंटीमीटर. मग आपल्याला हा अँगल C हा काटकोन दिलेला नाही आहे का, म्हणलेलं आहे का कुठं प्रश्नामध्ये काटकोन आहे म्हणून? नाही, पण तरी आपण ते सांगू शकतो. कसं सांगू शकतो की अँगल ACB हा 90 डिग्रीचाच आहे. कशावरून सांगू शकतो? कारण आपण नियम पाहिलेला आहे, वर्तुळाचा गुणधर्म पाहिलेला आहे की अर्धवर्तुळात तयार होणारे सर्व कोन हे काटकोन असतात. मग या नियमानुसार AB हा व्यास आहे, त्यामुळे ते अर्धवर्तुळ झालेलं आहे, म्हणून अर्धवर्तुळातील कोन 90 डिग्रीचे असतात. या नियमानुसार अँगल ACB हा 90 अंशाचाच आहे, कारण तो अर्धवर्तुळातील कोन आहे. आपल्याला इथं काटकोन त्रिकोण झाला. आता पहा बरं, काटकोन त्रिकोण झालेला आहे. आपल्याला कर्णाचं माप सांगितलेलं आहे. कर्णाचं माप आपल्याला त्रिज्या 7.5 आली, म्हणजे हा संपूर्ण कर्ण 15 सेंटीमीटरचा आहे. खालची BC बाजू 4.5 आणि 4.5 9 आहे, तर मग AC बरोबर किती? मी AC काढायचं म्हटलं तर तुम्ही काय करणार? AC बरोबर ABचा वर्ग म्हणजे 15चा वर्ग वजा 9चा वर्ग, आणि मग तुम्हाला तो ACचा वर्ग येणार आहे, बरोबर ACचा वर्ग. 15चा वर्ग 225, त्यातनं 9चा वर्ग 81 वजा केला, उत्तर आलं 144, आणि 144चं वर्गमूळ काढणार, उत्तर येणार 12 सेंटीमीटर. म्हणजे लेंथ AC बरोबर 12 सेंटीमीटर येईल. पण या ठिकाणी सर वर्ग जर आपण काढत बसलो, या पद्धतीनं जर करत बसलो तर वेळ जाणार आहे. मग आपल्याला माहिती आहे ना 15 9 म्हटल्यानंतर पहा बरं 3 4 5च्या त्रिकुटात कसं बसतं हे? 3 4 5चं त्रिकूट जे आहे पहा, समजून घ्या व्यवस्थित. 3 4 5च्या त्रिकुटामध्ये ही किंमत मी घालतो 3 4 5. आपल्याला कोणतं माप माहिती आहे? 9 माहिती आहे, 15 माहिती आहे. 15 काय कर्ण म्हणजे कुठे येणार आहे? 5च्या खाली, 5च्या खाली 15. आता 9 कुठे येणार आहे? म्हणजे पहा 5ची तिप्पट झाली, म्हणजे या ठिकाणी 3 पट आहे. म्हणजे या ठिकाणी जर 3 पट असेल तर इथे पण 3 पट सर्वत्र पाहिजेत. मग इथं 3ची 3 पट 9 आहे, म्हटल्यानंतर आता इथं काय राहिलं? फक्त 4ची तिप्पट 12, उत्तर आपलं तयार झालं.
म्हणजे केवळ पायथागोरसच्या वरती वापरलं असतं, इथे वापरलं असतं तर एका ओळीमध्ये गणित आपल्याला हे सोडवता आलं असतं. म्हणजे एवढी सोपी गणितं असतात, समजून घ्यायचं असतं, फक्त त्याचा वापर करायचा असतो समजून घेऊन. आपल्याला या ठिकाणी स्पर्धा परीक्षेला गणित सोडवण्यासाठी जो वेळ पाहिला हा वेळ खूप महत्त्वाचा असतो. कारण आजपर्यंत मला क्वचित एखादा विद्यार्थी भेटलेला आहे की ज्याचा 100% मराठी आणि गणिताचा पेपर कव्हर झालेला आहे. अगदी 90% मुलांचा, 99% मुलांचा वेळेमध्ये गणित आणि मराठीचा पेपर कव्हर होत नाही. मग याच्यासाठी स्पीड पाहिजे, कच्चं काम तर केलं पाहिजे, प्रत्येक प्रश्नाचं कच्चं काम, पण ते शॉर्टमध्ये थोडक्यात करून उत्तरापर्यंत वेगाने पोचण्यासाठी सराव खूप खूप महत्त्वाचा आहे. याच्यासाठी नियम गुणधर्म याचा अभ्यास असणं आणि पाहिल्या पाहिल्या लगेच पर्याय म्हणजे पाहिल्या पाहिल्या लगेच डायरेक्ट पहा मी डायरेक्ट तुम्हाला हे गणित खाली सोडवलेलं आहे, पण आता मी इथे दाखवतो डायरेक्ट गणित कसं सोडवता आलं असतं आपल्याला. म्हणजे अत्यंत वेगाने गणित सोडवता येतात, फक्त त्याचा सराव खूप महत्त्वाचा असतो. पहा या ठिकाणी दिलेली मापं पहा. आता ही दिलेली मापं जरी आपल्याला माहीत नाही, आपल्याला माहिती दिलेली 4.5 BTचं दिलेलं आहे, आपल्याला काढायचं ACचं माप. म्हणजे ह्या गोष्टी लक्षात घ्या की आपल्याला दिलेलं आहे 4.5 BTचं दिलेलं आहे, म्हणजे हा BT 4.5 आहे, 4.5, आणि MT 6 दिलेला आहे. म्हणजे लगेच 3 4 5च्या मी त्रिकुटामध्ये घातलं, 3 4 5चं त्रिकूट घातलं तर मग इथं दीडपट होते, दुप्पट होते. मग बघा एकाची दुप्पट 6 इथे जर मांडायचं म्हटलं तर दुप्पट होते, मग 4.5ची दुप्पट आहे का? नाही. मग इथं 3ची दीडपट होते 4.5, 4ची दीडपट होते 6, म्हणजे 5ची दीडपट होणार आहे 7.5. म्हणजे MB मला 7.5 आलं म्हणजे AM हे येणार आहे 15, मग याच्यावरनं हे 4.5 आहे म्हणजे हे येणार आहे 9. मग 3 4 5च्या त्रिकुटामध्ये घातलं, 15चा वर्ग वजा 9चा वर्ग करण्यापेक्षा 3 4 5च्या त्रिकुटामध्येच हे जर मी घातलं, हां किती सोपं असतं आणि सहज समजण्यासारखं असतं. 3 4 5च्या त्रिकुटामध्ये घातलं मी तर काय होईल, 3 4 5चा त्रिकूट आपल्याला माप कर्ण दिलेलं आहे 15, म्हणजे 5च्या खाली 15 येणार आहे, म्हणजे याची तिप्पट झाली. मग दुसरं कोणतं माप तिप्पट आहे तर 9 हे आहे, म्हणजे इथं 3ची 9 तिप्पट झाली, 5ची तिप्पट झाली म्हणजे 4ची तिप्पट होणार आहे 12. झालं उत्तर AC बरोबर 12. किती ओळीमध्ये? 2च ओळीमध्ये गणित आहे. या पद्धतीने आपल्याला सराव पाहिजे, वेग पाहिजे, प्रचंड गती प्रत्येक प्रश्नाला आपल्याला आली पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुढील घटक घेऊ.